नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar All In One चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर नेहमी मला खूप प्रश्न विचारले जातात की नक्की तुझे गाव कोणते, इंस्टाग्रामला विचारता तुम्ही आणि यूट्यूबला कमेंटमध्ये. तर मी तुम्हाला सांगतो, रत्नागिरी म्हणजे तालुका दापोली येथील दाभोल हे माझे गाव आहे. तर तुम्हाला आज मी Home tour करतो माझा गावाकडील घर. कोकणातील सुंदर अशी घरं असतात आणि त्या साईडचा परिसर तुम्हाला दाखवतो किती सुंदर आहे. चला तर तुम्हाला आज मी दाखवतो माझ्या घरा साईडचा परिसर आणि घर. कोकणात तुम्ही घरे बघाल तर सर्व निसर्गाच्या सानिध्यात वसलेले असतात, साईडला खूपच झाडे असतात. तसे माझ्या घराच्या साईडला तर खूपच झाडे आहेत. हे बघा, इथे मेन रोड आहे आमचा. हे बघा, हा बस स्टॉप आहे आमचा आगरांगणी कॉलवाडी. ते साईडलाच विहीर आहे, दाखवतो तुम्हाला. ही विहीर आहे आमच्या घराजवळच आहे. पाणी केवढं आहे विहिरीला, 40 फूट खोल आहे विहीर. बघा, इथून एंट्री आपल्या घरात जायला, म्हणजे बस वगैरे येतात, ST बोला किंवा मुंबईतून येणारे ट्रॅव्हल्स इथेच थांबतात. त्यामुळे आम्हाला काही एवढं चालावं वगैरे लागत नाही. दाखवतो तुम्हाला. आणि इकडून पाकाडी सुरू होते. इकडून आमच्या बिरवाडकरांची घरं आहेत आणि त्या साईडला ही पाकाडी दिसते, तिकडे सर्व धुमालांची घरं आहेत. आमच्या वाडीत असे 40 एक घरं आहेत सर्व. धुमाल भावकी, बिरवाडकर भावकी, भुरण भावकी, दाते, कांबळे, मिरगल असे खूप आहेत. हे बघा, ही आपली एंट्री आहे घरात जाण्यासाठी. बघा, साईडला झाड आहे सर्व. एंट्रीला दोन माडं वगैरे आहेत. खाली आधी परिसर दाखवतो तुम्हाला, त्यानंतर घरात एंट्री करू आपण. हे बघा, हे शोपीसची झाडं आहेत, बघून घ्या. कोकणात तुम्ही बघाल तर झाडेच झाडे असतात. बघा कशी देवाला पूजेला फुले लागतात, नेहमी पूजा होते त्यामुळे लावलेले असतात झाडे. हे बघा, बघा आलूची वडीची पानं, जे आलू वडे खातो ना आपण त्याची पानं ही आहेत. इथे माझा आवडता झाड, आम्हीच लावलाय झाड, सोनचाफा. आणि हिला पांढरे फुले येतात, आनंदीची फुले ते आहेत. आणि हे बघा, खूप कमी प्रमाणात दिसते हे झाड, कृष्णकमल आहे हे. पहिले झाड दिसते ते कृष्णकमलचे आहे, ते आता थोड्या टायमाने येतील. बाकीचे शोपीस वगैरे आहेत. हे बघा, ही एंट्री आहे आपली घराची. हा अंगणा आहे. कोकणात तुम्हाला माहिती आहे अंगणा असतो प्रत्येक घराला. आता पाऊस आहे चालू, त्यामुळे प्लास्टिक वगैरे लावले साईडला. सुरुवातीलाच कलमाची झाडे आहेत जे आमच्या आजी आजोबांनी लावलेली, त्याचा आम्ही आता फळ खातोय. हे बघा, टोटल 3 हापूस आंब्याची झाडे आहेत साईडला. हे बघा, हे पण आम्हीच लावले माड, होत चालले. हे बघा, इकडे आलूच्या वडीचे पाने आहेत सर्व. या साईडला दाखवतो तुम्हाला. या साईडला पण घर आहे आपल्या गावातीलच. हे बघा, ती तुम्हाला दिसते ती रानटी केळ बोलतात ना, चवळीची केळ ती आहे. हे बघा, ती पण आली, थोड्या टायमात पिकणार. आपला कंपाऊंड आहे छोटासा.
हे बघा, त्याला काय बोलतात तुमच्याकडे मला कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे सीतेची पानं बोलतात त्याला. हे बघा, सुंदर असे पान असतं, त्याच्यावर रंगीबेरंगी लाल आणि व्हाईट कलरचे स्पॉट्स असतात. तर एक बघा, इकडे आपली सुपारीची झाडं, आपली ऑलरेडी सुपारीची बाग पण आहे आणि साईडला आपण घराच्या साईडला सुपारीची झाडं पण लावण्यात आली आहेत. हे बघा, सुपारीची झाडं आहेत, केळी आहेत, त्या साईडला आंबा आहेत. हे बघा, आणि प्रत्येक कोकणातील घराच्या बाहेर असणारे तुळस, तुलसीचे वृंदावन पाहिजेत प्रत्येक घराबाहेर. हे बघा, ही तुळस आहे. इकडे पण या कुंड्या बनवलेल्या आहेत आम्हीच. शोपीसची झाडं आहे ती. हा वडाचा झाड आहे, तुम्हाला या साईडला दाखवतो. हे बघा, हे काजूबीपासून रोप बनवले आहेत पप्पांनी. त्यानंतर इकडे पण सुपाऱ्या आहेत, ते कलमाचे झाड आहे. हे बघा केळी, हा देखील कलम लॉकडाऊनमध्ये मी लावले. मी लावलेली झाडं सध्या जास्त आहे तिकडे, कारण लॉकडाऊनमध्ये मी गावाला होतो, त्यामुळे हे बघा कोकम पण मीच लावले, कारण आपण लावले तर पुढची पिढी खाऊ शकते. कारण आमच्या आजी आजोबांनी लावलेली झाडं त्यांची फळं आता आम्हाला भेटत आहेत. हापूस आंबा आता तुम्हाला त्या साईडने दाखवतो, नंतर आपण घरात जाऊ. हे बघा, हा अंगणा आहे एवढा मोठा. आकर्षणमध्ये अंगणातच बघा कलमाचा झाड आहे सुंदर असा. ज्यावेळी मे महिना असतो त्यावेळी अंगणात बसून आंबे वगैरे पडतात, त्या सर्व अंगणातच भेटतात, वरती चढायची गरज वगैरे नाही. बघा या साईडला बघा पावसाळ्यात कशी भेंडी वगैरे लावली जातात, भेंडी काकडी यांची रोपं लावली जातात गावामध्ये सर्व ठिकाणी. हे बघा इकडे आपला निंबूचे झाड आहे, ह्याच्यावरती पण खूप निंबू येतात, पण आता काढलेले आहेत ते. इथे पण आहेत सेम झाडं. आलूची पानं ही पण पानं आहेत ज्याच्यापासून वड्या वगैरे केल्या जातात. हा आपला फणसाचा झाड आहे. आणि इथे आपल्या हे बघा इथे पण नारळ आहेत, खूप माडाची झाडं आहेत. इथे आपले कोंबडे आहेत, आता आपण कोंबड्यांना सोडूया. कोंबड्यांचा खुराडा कोकणात तर तुम्हाला माहीत असेलच, खुराटा लागतोच कोंबड्यांचा.
बघा, आता येतील सर्व. तीन कोंबडे आहेत सध्या आपल्याकडे. या, घाबरलेत ते. <laughs> एक कोंबडा आहे, दोन कोंबडे आहेत. बघा, आधी खूप अशी लोक पालायची, पण आता कसे कोल्हा वगैरे खातात त्यांना, त्यामुळे लोक काय पाळत नाही कोंबड्या. सोडलेत आपण कोंबड्या. हे बघा, ही एंट्री आमच्या घराची. हा मेन गेट आहे, कारण कुत्री वगैरे घरात जातात घरी कोण नसल्यामुळे. मम्मी पप्पा असतात, पण ते कसे कामाला जातात, त्यामुळे गेट बंद ठेवावा लागतो. हे बघा, ह्याला बोलतात पडवी गावी. हे आपली पडवी आहे. हे बघा, मोठा असा स्पेस आहे, तिथे बसायला ठेवलेलं आहे. हे बघा, हे जे प्लॅस्टिक लावले पावसात, नाहीतर इथून जो व्ह्यू दिसतो ना तो भारी असतो. हे बघा, तुम्हाला इथून दाखवतो. हे बघा काय व्ह्यू आहे, इकडून तुम्हाला व्ह्यू दाखवतो पूर्ण. हे बघा, सर्व झाडंच झाडं. हा पूर्ण रोड आहे आपला मेन. आपला अंगणा आहे एवढा मोठा. आता आपण कोंबड्यांना सोडले, मस्त इकडे खेळत असतात कोंबडी. आधी खूप होती, आता कमी केलेत आम्ही. हे बघा, साईडलाच कसं पक्ष्यांचा वगैरे आवाज येतोय. आता आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, आमच्या लग्नाचे बॅनर्स आहे, सिद्धिविनाश शिवानी अजित. आता आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, हा आहे आपला हॉल. एवढा मोठा हॉल आहे बघा. हा हॉल आहे आपला. इकडे ते माला बोलतात, माला, हा माला आहे. बघा, प्रत्येक घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असतो. ते बघा, आपले छत्रपती शिवाजी महाराज. ही माझी आजी आहे, आपले लालबागचे बाप्पा. इकडे हा आमचा बेडरूम आहे. हे बघा, हा बेडरूम आहे गावामध्ये. आणि कोकणात एक प्रत्येक घरात एक वेगळी रूम ठेवलेली असते, देवघर. हे बघा, देवघर म्हणजे देवाचे रूम, तिथं फक्त देवाचा सर्व. हे बघा, देवारा वगैरे आहे. फक्त हे स्पेशल देवासाठी रूम बांधलेली असते कोकणामध्ये. बघा, हा आपला देवारा आहे. बघा, एवढी मोठी रूम आहे. हे फक्त इथं कामं देवाचीच होतात. हे बघा, त्यानंतर तुम्हाला दाखवतो मी या साईडला. या साईडला आपला किचन आहे. हे बघा, विहिरीवरून जे अंडे आणतो आपण ते इथे ठेवले जातात. आणि आपला किचन आहे. हे बघा, गावी कसे का डब्बा वगैरे मारतात स्टोरेजसाठी, ते मारले आहेत. इकडे आपली मांडणी आहे. हा आपला वॉशरूम आहे. तुम्हाला दाखवतो आता ही दुसरी पडवी. कोकणात पडवी लागतेच घरामध्ये. बघा, ही आहे दुसरी पडवी. इथं पण जागा बघा, केवढी मोठी जागा आहे. ही दुसरी पडवी आहे आमची.
पुढे दाखवतो. कोकणात कसेही घर बांधा तुम्ही, बंगला बांधा, काहीही बांधा, पण एक गोष्ट लागतेच, ती म्हणजे ही आहे चूल. हे बघा, ही चूल आहे, ही कोकणात लागतेच. हे बघा, ही चूल आहे, फाटी वगैरे आहेत. हे बघा, इथे पण मुले चुलीसाठी जागा आहे, इथे कपडे धुण्यासाठी. इकडे आपला बाथरूम आहे. हे बघा, आपल्या घरात काय काय प्राणी आहेत दाखवतो तुम्हाला. कोंबडी तर बघितलीच. हा एक कासव, स्टार कासव बघा, का सुंदर असा कासव आहे बघा. हा स्टार कासव आमच्या पप्पांना भेटलेला, तो आणलाय घरी. इकडे आपला सर्वांचा लाडका पोपट, मग आता वारे पोपट, पोपट आहे. आधी दोन होते नर मादी, आता एकटाच राहिला बिचारा. बघा, प्रयत्न करतोय. आणि हे बघा इकडे फाटी, हे सर्वांकडे ठेवले जातात कोकणात, फाटी लागतात. कारण तुम्हाला बोललो बंगला असेल काही असेल, चूल तर पाहिजेच घरामध्ये. ही आपली पाठची साईड आहे, ती तुम्हाला आता मी दाखवतो. बघा कोंबड्या सोडलेल्या आता इकडे फिरतायत मस्त प्रकारे. आता पाठची साईड तुम्हाला दाखवतो कोणती कोणती झाडं आहेत पाठच्या साईडला. हे बघा, एवढा स्पेस आहे खूप मोठा आमच्या घराच्या साईडला. हे बघा, हे पण शोपीस आहेत. हा खूप सुंदर असा झाड आहे बघा. इकडे केळी आहेत, इकडे सुपाऱ्या आहेत. हे बघा, सुपाऱ्या पण आलेत हिरव्या, थोड्या टायमात त्या पिकणार. सुपाऱ्या आहेत. चिकू बघा किती आहेत, चिकूचा पूर्ण झाड भरलाय, चिकू चिकू. इकडे बघा तुळस आहेत, हिला काळी तुळस बोलली जाते. बघा कशी पानं आहे तिची, वेगळीच आहे ना, हिला काळी तुळस बोलली जाते. त्यानंतर तुम्हाला दाखवतो इथे बघा प्राजक्ताची फुलं पडले, त्यांचा एक सुगंध भारी असतो. हा प्राजक्ताचा झाड आहे. हे बघा, ही पांढरी फुले पडले त्याला प्राजक्ताची फुले बोलली जाते. बघा चिकू, बघा चिकू किती आलेत. हे बघा चिकूच चिकू आलेत. त्या चिकूवरती पण बघा तुम्हाला दाखवतो मी आता. इथे बघा अननसची झाड आहेत, अननस वगैरे. कोकणात खूप प्रकारची फळं वगैरे येतात. इथे कसं आमचा स्पेस आहे खूप जास्त, त्यामुळे टेन्शन नाही आम्हाला. तेव्हा तुम्हाला बोललो ना, वरती पण चिकू बघा, चिकूच चिकू आहेत. खाऊन कंटाळलोय मी गावाला आल्यापासून. हे बघा, हे आहेत केळी. हा राजावला लावलेले आहेत, अजून त्याच्यावरती आलेच नाही, पण अजून 1-2 वर्षात येणार. हे बघा इथे पण कडुलिंबाचं झाड लावलेलं आहे मी. हे बघा तिकडे काजूचा झाड आहे जो खूप आधीपासून आहे. तर तुम्हाला दाखवतो इथून पाठून एकदा व्ह्यू बघा घराचा. हे बघा एक नंबर, सर्व झाडच झाड आहेत. हे बघा माडाची झाडं आहेत, सुपारीची झाडं आहेत. असं पूर्ण झाडांच्या सानिध्यात वसलेला घर आहे माझा. ते तुम्हाला आज मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हे बघा किती सुंदर असा व्ह्यू दिसतो इथून.
पूर्ण एवढी ही जागा आपलीच आहे, आपल्या घराच्या साईडची कंपाऊंड. त्या सुपाऱ्या तर बघतलात, हे बघा इथे छोट्या सुपाऱ्या पण खूप लावण्यात आले आहेत. आता कलमाचं झाड आहे इथे, हे बघा खूप असे छोट्या सुपाऱ्यांची झाडं आहेत, ती पण आता 2-3 वर्षात मोठी होणार. बघा, ही आमची बाउंड्री लाईन आहे, हे वरती दिसते ती तुम्हाला. तर तुम्हाला आज दाखवलं कोकणातील माझे घर आणि साईडचा परिसर. बघा तुमचे घर कसे आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण कोकणात तुम्ही गेलात तर अशीच तुम्हाला घरे जास्त दिसणार. घराच्या साईडला झाडे झाडे असणार. आणि अशी तुम्हाला एक बोललो मी, प्रत्येक कोकणात घरामध्ये देवाची एक रूम असते, त्याला देवघर बोलले जाते, ते एक स्पेशल आहे. आणि प्रत्येक किती कोणताही घर बांधू दे, त्यामध्ये चूल तर असणारच. बंगला बांधू दे, काही बांधू दे, चूल करतातच गावामध्ये, कारण चुलीवरच्या जेवणाची मजा खूप वेगळी आहे. या व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामलाही फॉलो करा. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये.